हा भला मोठा कंटेनर बघा, हा अडकलेला आहे खंबाटकी घाटातल्या बोगद्यामध्ये आणि त्यामुळे ट्राफिक आणि ट्राफिक बरोबरच प्रवाशांना नाहक त्रास होत आहे.
छोट्या पडद्यावरील होम मिनिस्टर या लोकप्रिय कार्यक्रमातून अवघ्या महाराष्ट्राचे लाडके भाऊजी म्हणून aadesh bandekar घराघरात पोहोचले. राजकारणातही aadesh bandekar हे विशेष सक्रिय आहेत. रंगभूमी, होम मिनिस्टर आणि याशिवाय राजकीय कार्यक्रम या निमित्ताने आदेश यांनी अवघा महाराष्ट्र पिंजून काढला आहे. महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी ते प्रवास करत असतात. या दरम्यान त्यांना येणारे अनुभव, किस्से, काही खास आठवणी ते सोशल मीडियावर शेअर करतात. अशातच त्यांनी इंस्टाग्राम अकाउंटद्वारे एक व्हिडिओ शेअर केला आहे. aadesh bandekar हे वाईवरून मुंबईला प्रवास करत असताना त्यांना रस्त्यात ट्रॅफिकमुळे थांबावं लागलं. वाईवरून मुंबईला येत असताना एका घाटात एक भला मोठा क्रेन बोगद्यामध्ये अडकला आणि त्यामुळे तब्बल एक तास त्यांना त्या बोगद्यामध्येच अडकून राहावं लागलं. त्याचबरोबर रस्त्यात एक अपघात झाल्यामुळेही त्यांना मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचा त्रास सहन करावा लागला. याचाच व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर शेअर केला आहे. तसेच या व्हिडिओच्या खाली कॅप्शनमध्ये वाई मुंबई प्रवास सुरू असताना खंबाटकी बोगद्यामध्ये एक तास अडकून राहणे ही वेळ कोणावरच येऊ नये, पुन्हा प्रवास सुरू असं म्हणत पोलीस व क्रेन चालकांना धन्यवाद लिहिले आहेत. त्याचबरोबर त्यांनी सोशल मीडियाद्वारे शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये काय म्हटलंय हे पाहूयात.
हा भला मोठा कंटेनर बघा, हा अडकलेला आहे खंबाटकी घाटातल्या बोगद्यामध्ये आणि त्यामुळे ट्राफिक आणि ट्राफिक बरोबरच प्रवाशांना नाहक त्रास होत आहे. त्या चालकाने कोणताही विचार न करता बोगद्यापेक्षा मोठ्या आकाराचा कंटेनर त्या बोगद्यामध्ये घेऊन त्याने प्रवास केला आणि त्यामुळे नाहक अडचणींना सामोरं जावं लागलं. असंख्य प्रवासी अडकून पडले, पण तरीसुद्धा धन्यवाद द्यायला पाहिजेत ते पोलीस दलाला, कारण पोलीस आणि त्याचबरोबर सर्व प्रवासी यांनी तो कंटेनर बाहेर काढला. धन्यवाद द्यायचे आहेत त्या क्रेन चालकाला, कारण खंबाटकी घाटातलं हे एकच संकट नव्हतं, तर एकीकडे हा बोगदा अडकलेला असतानाच त्या बोगद्याच्या प्रवेशद्वाराच्या समोरच आणखी एक कंटेनर पडलेला होता. हे असेच अपघात होत राहिले आणि अशा ठिकाणी जर खोळंबा झाला तर कदाचित पाठीमागून येणारी एखादी रुग्णवाहिका अडकून नाहक तुमच्या आमच्या कुटुंबातला एखादा सदस्य या ट्रॅफिकचा बळी पडू शकतो.
देव चालकांना सुबुद्धी देवो आणि मुंबई पोलीस आणि
दरम्यान aadesh bandekar यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून या व्हिडिओखाली नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये या नाहक त्रासाबद्दल रोष व्यक्त केला आहे. या अशा चालकांविरोधात गुन्हा दाखल केला पाहिजे. त्यांच्या या हलगर्जीपणामुळे प्रवाशांना उगाच नाहक त्रास सहन करावा लागतो, अशा अनेक कमेंट्स करत लोकांनी या व्हिडिओवर त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.